तू माझी बदनामी का करतो अशा कारणाची कुरापत काढून अपहरण करून बेदम मारहाण. 9. थोडक्यात हकीकत 22/5/2025 रोजी व यातील आरोपी मजकूर यांनी आपसात संगनमत करून खंडू उर्फ दादा नाना गाळे व बाळू लाभू ठोबरे यांनी फिर्यादीची पिकअप गाडी मोटरसायकलने अडवून म्हणाले की, तू माझी बदनामी का करतो अशा कारणाची कुरापत काढून फिर्यादीस जबर दुखापत करण्याचे उद्देशाने बळजबरीने फिर्यादीचे अपहरण करून खताचे डेपोजवळील घरात नेऊन दरवाजा बंद करून कोंडून घेऊन जबर दुखापत करण्याचे उद्देशाने आरोपी खडू उर्फ दादा नाना गाडे याने फिर्यादीस हाताचापटीने, लाथाबुक्क्यांनी, हाताचे कोपराने तसेच लाकडी फळीने आणि बेल्टने तोंडावर, पाठीत, पोटात, हातापायांवर अमानुषपणे मारहाण केली आहे. त्यानंतर फिर्यादीचे घरासमोर जाऊन शिवीगाळ दमदाटी केली आहे. घडले प्रकाराबाबत साक्षीदार हे फिर्यादीचे पाठीमागून येत असताना आरोपी खंडू उर्फ दादा नाना गाडे यानं त्यांना देखील अडवून लाकडी दांड्याने मारहाण करून शिवीगाळ दमदाटी केली आहे. म्हणून आरोपी खंडू उर्फ दादा नाना गाडे, बाळू लाभू ठोबरे, धनंजय शिवाजी ठोबरे, हर्षल ज्ञानेश्वर ठोंबरे गुन्हा कलम 3 गोरन व कलम 178 2025 BNS 140 4 118 1 115 2 126 127 351 2 352 3 5 IPC 367 324 323 341 342 504 506 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आले. चांदवड पोलीस ठाणे येथे करण्यात आले आहे. RKS news साठी ब्युरो रिपोर्टर सुखदेव केदारे, चांदवड.
बोलेल नाही दादा असं शपथ, आईची शपथ, आईची शपथ बोलेल नाही असं. आईची शपथ घेऊन सांगत बोलेल नाही.
खरं सांगा.
शपथ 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 आलो बोलेल नाही असं. खरंच खरंच दादा पोटात लागलं.
खरं सांग.
नाही बोलेल नाही, नाही बोल नाही, शपथ नाही बोलेल नाही, नाही नाही. किती मार मार दादा बोलेल नाही असं मी शपथ नाही बोलेल, नाही बोलेल, नाही बोलेल. तू किती मार मला आहे बाई, पाय पडत राहिला नाही बोलेल, नाही नाही बोलेल, शपथ नाही बोलेल, नाही बोलेल, नाही तर नाही सांगल बोला. अरे मी तो खोटं बोलणार नाही, नाही बोलणार भाऊ. अरे नाही बोलेल अरे मी खोटं नाही सांग, नाही बोलेल भाऊ, खोटं नाही बोलेल, नाही बोलेल भाऊ, यावर मार मारून नाही बोलेल, नाही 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 असं बोलेलच नाही, नाही नाही शपथ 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 अरे नाही बोलेल.
काय ते एवढे मारले तुम्ही.
असं बोलेलच नाही भाऊ. मी किती मार मार भाऊ बोलेल नाही भाऊ. का माफी मागत भाऊ, का माफी मागत भाऊ, बोलेल नाही असं. तुमचं काय असेल ते तिकडं पाहू. नाही दादा बोलेल नाही, नाही बोल दादा बोलेल नाही, नाही बोल. अरे भाऊ नाही बोलेल नाही, अरे नाही, नाही. अरे नाही ना दादा, नाही ना बाबा, नाही बोलेल ना भाऊ, नाही ना, नाही ना भाऊ, नाही ना. अरे भाऊ नाही बोलेल ना.